मागील अनेक महिन्यापासून सर्वांचंच लक्ष लागलेल्या परभणी मनपाच्या स्थायी समितीची निवडणूक आज पार पडली. अपेक्षेप्रमाणे ही निवडणूक पार पडली. यात विशेष म्हणजे अपक्ष उमेदवार असलेले गुलमीर खान यांनी आरोग्य सभापतीपदी हॅट्रिक मारली. परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या हाती राहिली आहे. महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्षपदी काँग्रेसचे गणेश देशमुख यांचा कार्यकाळ संपल्यानंतर बाळासाहेब बुलबुले यांची सभापतीपदी निवड करण्यात आली. सर्वांचेच लक्ष लागलेल्या आरोग्य सभापतीपदी गुलमीर खान यांची तिसऱ्यांदा निवड करण्यात आली. निवड झाल्यानंतर गुलमीर खान यांच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या परिसरात फटाके वाजवून जल्लोष केला. आपल्यावर दिलेली जबाबदारीवर परभणी शहरातील नागरिकांच्या आरोग्यासंदर्भात योग्य ते पाऊल उचलण्यात येईल, असे मत यावेळी आरोग्य सभापती पदी गुलमीर खान यांनी व्यक्त केले.
14 आणि 15मध्ये आम्ही मुंबईला जाऊन 6 हॉस्पिटल मंजूर करून आणले होते. आम्ही आमच्या संघ कल्पना सावंत मॅडम होते, महापौर होते प्रताप भैया आणि उपमहापौर होते. आम्ही सज्जूलाला आम्ही समध्यानं मिळून शहराचा विकासासाठी प्रयत्न केलेला आहे आणि 2014 ते 15मध्ये 3 कोटी 66 लाख रुपये मंजूर करून आलेले आहे. त्याच्यामध्ये आम्ही 4 दवाखान्याचे वर्क ऑर्डर झालेले आहे सध्या आणि त्याच्यात 2 जागा आमचा प्रयत्न चालू आहे. मध्ये एक गॅप पडला होता, त्याच्यामध्ये स्वाती खताळला आम्ही काँग्रेसमधला गेला होता, कारण मी महापौरासाठी राष्ट्रवादीला सपोर्ट केला. सपोर्ट याच्यासाठी केला तर मला जे वार्डाचे लोक चाहतात, वार्डाच्या विकासासाठी कसं असते, राजकारणमध्ये विकासासाठी कोणालाही सपोर्ट करावं लागते. विकासामध्ये कोणची पार्टी काय करते हे नाही. विकास म्हणजे शहराचा विकास असते. विकास म्हणजे
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी बालाजी कांबळे, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, परभणी.